चार कोटी पासष्ट लागतं, पण काहीच नाही आमच्याकडे.
आरो- आरोग्य आरोग्य आरोग्याचे
आणि आणि आरोग्याचे एक हेळसांड आहे. तळेघरला डॉक्टर थांबत नाही. तळेघरला आपला पेनमला उपकेंद्र आहे, तिथं कधीच नर्स नाही, डॉक्टर आहे.
इथं आपलं होता ना तुम्ही आता ते उभं केलं.
उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, ज्यांच्याकडून तुमच्या खूप अपेक्षा आहेत, ज्यांच्याकडे तुम्ही फार आशेने बघताय आणि तुमच्या भावना मला व्यवस्थित माहिती आहेत, असे देवदत्तजी निकम साहेब, धोंडीभाऊ शेठ भोर, सदानंदजी शेवाळे, गणेशजी या गोष्टींसाठी. आणि यावेळची जी निवडणूक होती ही निवडणूक वेगळी होती, तुम्ही सगळ्यांनी पाहिली. आणि या निवडणुकीमध्ये खरं तर तत्व, निष्ठा, स्वाभिमान जिंकणार का आपण कुठल्या तरी दबावाला बळी पडणार. आणि मला माझ्या आदिवासी बांधवांचा हा सार्थ अभिमान आहे की हा मला विश्वास होता की माझा आदिवासी बांधव हा स्वाभिमानासाठी उभा राहील. आणि त्या पद्धतीनं ज्या आदरणीय पवार साहेबांनी सुरुवातीलाच आदिवासींसाठीचं स्वतंत्र बजेट जर कुठल्या नेत्याने केलं असेल तर त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं. आणि त्या पद्धतीनं जे जिथे अडचणीचा काळ होता, जिथे कसोटी होती, तिथे आदरणीय पवार साहेबांनी ठामपणे तुम्ही सगळ्यांनी पवार साहेबांची बाजू घेतली आणि पुन्हा तुमचे विषय मांडण्यासाठी, तुमचे प्रश्न मांडण्यासाठी मला संसदेत पाठवलं. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा आधी मनापासून आभार मानतो, मनापासून बोलतो. गेल्या वेळी खरं तर गेल्या वेळी तुम्ही दोन हजार एकोणीसलाही फार भरभरून तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं होतं, पण गेल्या वेळी निवडून आल्यानंतर यायच्या काही तुम्हाला सगळं माहिती आहे. पण आता जसं निकम साहेबांनी आग्रहाने सांगितलं की आपल्याला यायचं, पुन्हा आभारासाठी पण जायचंय आणि हे विषय जे सोडवायचे आहेत आपल्याला, आदिवासी भागाचे विषय सोडवायचे. कालही आदिवासी भागातले अनेक तरुण मला भेटायला आले होते. त्यानंतर जे मुंबईत वगैरे आपल्याकडचे जे काम करणारे मंडळी आहेत ही सगळी भेटायला आली होती. आणि त्यांना कालही मी हेच सांगितलं की माझ्या कार्यालयामध्ये तुम्ही मला एक माणूस सांगा जो माझ्या कार्यालयातला आदिवासी भागाचा पी ए म्हणून काम करेल. म्हणजे माझ्या आदिवासी बांधवांचे जे काही प्रश्न असतील, त्यातल्या ज्या काही योजना असतील, सरकारच्या, केंद्र सरकारच्या योजना असतील, राज्य सरकारच्या योजना असतील, या मार्गी लावण्यासाठी आपण काम करू. मागे आमच्या संदीप भाऊंना माहिती आहे की जेव्हा कोपरे मांडवेसारखं गाव आपण संसद आदर्श ग्राममध्ये दत्तक घेतलं होतं, जसं तुम्ही चेअरमन सांगितलं त्या पद्धतीनं आधी टेकडावर जाऊन रेंजची वाट बघावी लागायची आणि त्यानंतर बरेचसे टॉवर आपण जुन्नरमध्ये मंजूर केले.
अरे.
आता आंबेगावमध्ये एकूण आपण तेरा टॉवर मंजूर करून घेतलेले आहेत. त्यातलं नांदुरकीची वाडी आणि फुलवड्याचा टॉवर सुरू झालेला आहे. त्यानंतर न्हावेड, तिरपाड, कुशिरे, पिंपरगणे, पिंपरी, बोरघर, आहुपे, सावरली, पाटण आणि टाकेवाडी हे दहा टॉवरचं काम प्रोसेसमध्ये. त्यामुळे जो कनेक्टिव्हिटीचा तुमचा प्रश्न होता, हा कनेक्टिव्हिटीचा प्रश्न हे एकूण जे तेरा टॉवर झाले की या तेरा टॉवरमध्ये आपला कनेक्टिव्हिटीचा प्रश्न संपेल. दुसरा तुम्ही रस्त्याचा जो विषय सांगितला, त्याचा मी पाठपुरावा करतो. जो फॉरेस्टच्या साठी केलेला प्रस्ताव आहे त्या फॉरेस्टच्या साठीच्या केलेल्या प्रस्तावाचं माझं कार्यालय पाठपुरावा करेल. वनदेवीचा वनदेवाचा रस्ता जो आहे त्या संदर्भामध्ये काय करता येऊ शकतं
त्याला परवानगी भेटली सर.
त्याचं आपण हा त्याच्या निधीच्या संदर्भात काय करता येऊ शकतं ते मी नक्की प्रायोरिटीवर करतो.
निधी नाही.
कारण दोन तीन महिने राहिले, महाराष्ट्रातलं सरकार बदलणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण सरकार बदलणारे आता सरकार काही जरी करत असलं म्हणजे तुम्ही आता सांगताय मंजुरी आहे पण निधी नाहीये का, तर सरकारचा पैसा वेगळ्या योजनांमध्ये चाललाय. आपला कुठल्याही योजनेला विरोध नाही. म्हणजे लाडकी बहीण योजना आमचं म्हणणं आहे आपलेच पैसे आहेत, त्यामुळे आपला अजिबात त्याला विरोध नाही. फक्त माझ्या आदिवासी बांधवाला एक माहिती आहे, कसं असतंय का एखाद्या माणसाला जर एक मासा दिला, अशी चीनमधली म्हण आहे की एखाद्या माणसाला एक मासा दिला तर त्याचं त्या दिवशीचं जेवण होतंय, पण त्याला मासे पकडायला शिकवलं तर त्याचं आयुष्यभराची सोय होते. दुर्दैवाने आता सरकार जे काही करतंय, सरकार म्हणते तुम्ही एक वेळचं घ्या आणि आपली जी अपेक्षा आहे की आमच्या तरुणांना रोजगार द्या, आमच्या महिला बचत गटांना एक कायमस्वरूपी जो स्वतःच्या हक्काचं इन्कम सुरू होईल अशा पद्धतीचं काम द्या, त्या पद्धतीनं आपण काम करू इच्छितोय. परंतु आदिवासी भागातला रोजगार, त्यानंतर महिलांच्या संदर्भामधलं सक्षमीकरण आणि आरोग्य या गोष्टींवर बारकाईनं आम्ही लक्ष देऊ. ही मी आणि निकम साहेब दोघे एकत्र तुम्हाला ग्वाही देतो. आता कोण कोंडवळ ग्रुप ग्रामपंचायतीचं खरं तर आदी आदर्श ग्राममध्ये एक केंद्राची योजना आहे ज्यामध्ये आपण एकूण सत्याहत्तर जी गावं आहेत ही सत्याहत्तर गावं आपण दिली. आंबेगावातली तेवीस गावं, जुन्नरची बेचाळीस गावं, खेडची बारा गावं अशी आपण आदी आदर्श ग्राममध्ये दिलेली आहेत. त्यासाठी माझ्या ऑफिसशी जर तुम्ही सरपंच ताई तुम्ही कोऑर्डिनेट केलं तर त्याचा जो आराखडा प्रकल्प आहे तो आराखडा प्रकल्प आपल्याला घोडेगावच्या प्रकल्प अधिकाऱ्यांकडे हा सबमिट करायचा आहे. जर त्याच्यामध्ये तुम्हाला काही मदत लागली तर माझं कार्यालय तुम्हाला पूर्णपणे त्या संदर्भात मदत करेल, जेणेकरून आपले जे विषय आहेत हे सोडवण्यासाठी मी शंभर टक्के कटिबद्ध आहे. आणि जसं निकम साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं हा प्रयत्न राहील. पुढच्या वर्ष दोन वर्षात हा प्रयत्न आमचा कायम राहील. माझ्या माता भगिनींच्या डोक्यावरचा हंडा हा आता बाजूला काढण्यासाठी आम्ही कायम पूर्णपणे प्रयत्न करू हे तुम्हाला ग्वाही देतो. परत तुम्ही सगळ्यांनी जे एक विश्वास दाखवलात या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही एवढाच तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद.